नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. आपण सर्व 2025 या नवीन वर्षामध्ये प्रवेश केलेला आहे. कालच पहिला दिवस झाला, आज 2 जानेवारी. आपल्या सर्वांना पुनश्च एकदा MahaMTB परिवारातर्फे, माझ्या स्वतःतर्फे आणि साक्षदतर्फे हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपल्याला समृद्धीचं आणि सुखाचं जावं आणि मुख्य म्हणजे शांती आणि समाधानाचं जावं ही ईश्वराचरणी प्रार्थना. आता भारत हा एक उभरती महासत्ता आहे. भारत आता महासत्ता झालेली आहे, पण अजून त्याला पुढे काही पल्ला गाठायचा आहे. आर्थिक बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला पुढे यायचं आहे. तर उभरती महासत्ता आपण त्याला असं म्हणू. परंतु अमेरिका ही तर मोठी महासत्ता आहे, अनेक वर्षापासून महासत्ता आहे. आता कसं असतं, प्रत्येक देशामध्ये नवीन वर्षाचं जो जल्लोष करायचा असतो त्याच्या पद्धती निरनिराळ्या असतात. तर भारतामध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की 31 जानेवारीच्या रात्री आपण तऱ्हेतऱ्हेचे फटाके उडवले होते, लोक रस्त्यांवरती लोकांनी नाच केले होते आणि एकूण आनंद मनवला होता. कारण आनंद मनवण्यासारखीच परिस्थिती आहे. भारताची आर्थिक स्थिती चांगली आहे, भारतामध्ये शांती आणि समृद्धी नांदती आहे आणि एकूण भारतामध्ये लोकांना भविष्य चांगलं येईल अशी आशा आणि त्यांना दिसतंय की चांगलं भविष्याकडे आपला देश चाललेला आहे. म्हणून आपण चांगल्या प्रकारे सेलिब्रेट केलं, चांगल्याप्रमाणे उत्सव केला चांगल्या प्रकारे. परंतु अमेरिका ही तर मोठी महासत्ता आहे, त्यामुळे त्यांचं सेलिब्रेशन अर्थात वेगळ्या प्रकारचं असणार हे साहजिकच झालं. आणि त्यांच्या सेलिब्रेशनमध्ये नुसतं त्यांनीच सेलिब्रेट केलं, त्यांनीच उत्सव केला असं नाही, अमेरिकेचे दहशतवादी आहेत त्यांनी सुद्धा उत्सव केल्याचं दिसतंय. आता हेच पहा ना, new Orleans हे अमेरिकेच्या दक्षिण भागातलं एक प्रसिद्ध शहर आहे. अतिशय चांगलं टुमदार शहर आहे, फार सुंदर आर्किटेक्चर तिथे आहे आणि एकूण अमेरिकेच्या दक्षिण भागामधलं वातावरण फार म्हणजे अतिशय कमी थंड असल्यामुळे तिथे आनंदाचा लयलोट चालू असतो आणि त्याप्रमाणे नवीन वर्षाचं सेलिब्रेशन चाललं होतं. त्या शहरामध्ये एक मोठा रस्ता आहे, त्या रस्त्याचं नाव आहे बर्बन स्ट्रीट. बर्बन हे जे नाव आहे हे याला दोन वेगळी आणखीन अर्थ आहेत. फ्रान्सचं एक राजघराणं बर्बन राजवट म्हटली जाते आणि बर्बन व्हिस्की अमेरिकेत खूप पॉप्युलर आहे, खूप चांगल्या तऱ्हेची व्हिस्की, त्यालाही बर्बन व्हिस्की म्हणतात. तर हा जो बर्बन स्ट्रीट होता, या स्ट्रीटवरती लोक मजा करायला येतात, नाचगाणी करायला येतात. न्यू ऑर्लिन्समध्ये तिथलं जे रेगे म्युझिक आहे अमेरिकेतल्या कृष्णवर्णीय लोकांचं, ते खूप पॉप्युलर आहे, त्यामुळे लोक त्या म्युझिकवरती डान्स करतात. असा अनेक आनंदाचा उत्साहाचा क्षण असतो. खूप मोठी गर्दी जमली होती आणि अचानक त्या गर्दीमध्ये एक ट्रक कोणीतरी आणला आणि तो ट्रक त्या गर्दीमध्ये घातला. सरळ गर्दीतल्या लोकांना चिरडत तो ट्रक गेला. अर्थात तो ट्रक गेला तेव्हा असं दिसल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला, त्यामुळे त्या ट्रक ड्रायव्हर त्या गोळीबारात मेला.
आता हा ट्रक ड्रायव्हर कोण, त्याची सगळी माहिती काढली गेली. त्याचं नाव आहे Shamsud Din Jabbar, मुस्लिम आहे, 42 वर्षीय होता. अमेरिकेतच टेक्सासमध्ये त्याचा जन्म झालेला होता आणि अमेरिकन सैन्यामध्ये त्यांनी नोकरी केली होती. सैन्यातली नोकरी संपवून तो बाहेर आला होता आणि कदाचित ट्रक ड्रायव्हिंगचा व्यवसाय करत असेल, काय जे करत असेल ते. तर काहीही कारण नसताना त्यांनी हा ट्रक सरळ लोकांच्यामध्ये घातला आणि लोकांना मारून टाकलं. बरं, हा ॲक्सिडेंट नव्हता, हे जाणून बुजून केलेलं होतं, कारण त्या ट्रकच्या मागे एक मोठा झेंडा लावलेला होता. तो झेंडा ISचा झेंडा होता, म्हणजे इस्लामिक स्टेट म्हणून जी पश्चिम आशियातली कट्टर दहशतवादी संघटना आहे, ज्याचा कणा अमेरिकन फौजांनी मोडलेला आहे. त्यांच्या अल बगदादी आणि बाकी जे सगळे त्यांचे जे नाते होते, नेते होते, त्या नेत्यांना अमेरिकेने ठार मारलेलं आहे, इस्रायलने त्यांच्यावरती हल्ले केलेले आहेत. त्यांचा झेंडा लावला होता, ट्रकमध्ये प्रचार साहित्य होतं, ट्रकमध्ये टाइम बॉम्ब होते, ट्रकमध्ये अनेक स्फोटकं होती. म्हणजे त्याला हा उद्योग आणखीन मोठ्या प्रमाणावर करायचा होता असं निश्चितच दिसतं. आता पुढे FBIकडे त्याचं संपूर्ण तपासणी योजना गेलेली आहे. FBI तपासात पुढे येईल की तो एकटाच होता का त्याच्याबरोबर अनेक काही लोकं प्लॅनिंगला होते. कारण काय झालं की तो मरून गेल्यामुळे त्याला प्रश्नोत्तरं करण्याची संधी आता हुकलेली आहे. परंतु असं या समृद्ध अमेरिकेत नाचगाणे करणाऱ्या आनंदी मेळाव्यावरती ट्रक घालून त्या मेळाव्यातल्या 15 लोकांना तर तिथल्या तिथे मृत्यू आला आणि 35 लोक जखमी झालेत. त्यात 2 तर पोलीसची पण माणसं आहेत, कारण एवढी मोठी गर्दी जेव्हा जमते तेव्हा पोलीस तिथे गर्दीचं नियंत्रण करायला असतातच. तर असा प्रकार झाला. बरं, हे होतं न होतं तर आणखीन लास वेगास अमेरिकेची जी जुगार नगरी आहे, जेव्हा द्यूतनगरी ज्याला म्हणू, तिथे जुगाराचे प्रचंड मोठे मोठे कसिनो चालतात आणि लोक फक्त जुगार खेळायला तिथे येतात. नेवाडा स्टेटमध्ये ती आहे लास वेगास. तर त्या लास वेगासमध्ये एक टेस्ला सायबर ट्रक, आता टेस्ला सायबर ट्रक म्हणजे टेस्लाची जी विद्युत वाहक गाड्या असतात, बॅटरी ऑपरेटेड कार असतात, त्याच्यातली एक हेवी कार आहे, त्याला सायबर ट्रक त्या मॉडेलला म्हणतात. ते मॉडेल नोव्हेंबर 23मध्येच इंट्रोड्यूस झालं आहे, म्हणजे बऱ्यापैकी नवीन मॉडेल आहे. आणि टेस्ला म्हणजे एलॉन मस्क त्याची जी कंपनी, जो आता अमेरिकन सरकारचा एक सल्लागार होणार आहे, अमेरिकन सरकारच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याकरता ट्रम्पनी त्यांची आणि विवेक रामास्वामी या दोघांची नेमणूक केलेली आहे. त्या टेस्ला मॉडेल ट्रकमध्ये प्रचंड प्रमाणावर स्फोटकं ठेवली आणि लास वेगासमधलं एक प्रसिद्ध हॉटेल ज्याला ट्रम्प हॉटेल नाव आहे, ते ट्रम्प यांच्याच कंपनीचं हॉटेल आहे, त्या हॉटेलसमोर त्यांनी हा ट्रक उडवला. त्याच्यात स्फोटकं ठेवली, ट्रक उडवला, त्याचा चालक जखमी झाला आहे, 7 लोक इतर सुद्धा जखमी झाले आणि ट्रकच्या अर्थात चिरफळ्याच उडालेले आहेत. हा एक दहशतवादी हल्ला कुठे झाला तर लास वेगासमध्ये झाला. लास वेगास हा म्हटलं असं आनंदाचाच जागा होती आणि न्यू इयरला तर तिथे पार्टी जोशात चालू होत्या, त्याच्यामध्ये हा मिठाचा खडा पडलेला आहे. आणि हे संपतं न संपतं तो आज सकाळी म्हणजे भारतीय वेळ सकाळची 10, अमेरिकेतली वेळ रात्रीचे 11:30, तेव्हा न्यूयॉर्कमध्ये क्वीन्स म्हणून जो भाग आहे उपनगर न्यूयॉर्कचं, तिथे अमाझुरा नावाचा एक नाईट क्लब आहे. त्या नाईट क्लबच्या तिथे कोणीतरी माथे फिरून गोळीबार केलेला आहे.
आणि 11 लोक ठार मारली आहेत, जखमी किती झालेत ते अजून शोधायचे. पण असं गर्दी आणि नवीन वर्षाचं स्वागत किंवा 1 तारखेचं रात्री पण आनंदाचा दिवस असतो, त्याचं स्वागत करताना यांनी त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. आता त्या माणसाची अजून ओळख पटायची आहे, तो कोण आहे काय सगळं ठरायचं आहे. तर टेस्लामध्ये जो पकडला गेला आहे, टेस्ला सायबर ट्रकमध्ये, त्याची अजून ओळख पटायची आहे. पण हे तिन्ही दहशतवादी हल्ले आहेत असं सुद्धा खुद्द अमेरिकेच्या अध्यक्षांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जो बायडननी सांगितलेलं आहे. ट्रम्प तर अर्थात भयंकर संतापलेले आहेत. आणि असं वाटतंय की ट्रम्प 20 जानेवारीला शपथ घेतील, त्याच्या आधी जमतील तेवढे दहशतवादी हल्ले अमेरिकेत करून घ्यायचे, कारण डेमोक्रॅट लोकांची या सगळ्या लोकांबद्दल थोडीफार सहानुभूती होती, कारण हीच सगळी हरामखोर मंडळी डेमोक्रॅटना मतं देत होती आणि त्यामुळे डेमोक्रॅट मंडळींनी या सगळ्या इलिगल आणि लिगल इमिग्रंट्सचं स्वागत केलेलं होतं. अजूनही ट्रम्प आणि डेमोक्रॅट लोकांचं भांडण जे आहे ते या विषयावर मुख्यत्वे करून आहे की तुम्ही भलत्या लोकांना अमेरिकेत एंट्री देता आणि अमेरिकेत आल्यानंतर ते अशा प्रकारच्या कार्यवाह्या करतात. तर हा प्रकार अमेरिकेत झालेला आहे. हे होत असताना आणखीन एक घटना घडली, म्हणजे एलॉन मस्क यांनीच एक स्टेटमेंट केलेलं आहे की जर्मनीमध्ये जी एक पार्टी होती alternative for Germany, AfD, Alternative für Deutschland, Deutschland म्हणजे जर्मनीचं जर्मनमध्ये नाव आहे, तर त्या AfD पार्टीच्याबद्दल एलॉन मस्कनी सांगितले की या पार्टीला आता भविष्य उज्ज्वल आहे, कारण जर्मनीच्या सोशल डेमोक्रॅटिक पक्ष आणि CPD या दोन पक्षांनी इतके डावे निर्णय घेतले, इतके वोक पद्धतीचे निर्णय घेतले की जर्मनीमध्ये मुस्लिमांचं प्रचंड प्रमाणावरती प्राबल्य झालेलं आहे. अगदी स्वतःच्या सीमा उघडून तऱ्हेतऱ्हेचे मुस्लिम लोक त्यांनी घेतले, जिथे जिथे मुस्लिम दहशतवादाखाली शरणागती घेतलेले लोक होते, शरणार्थी होते, त्या सगळ्यांना जर्मनीत त्यांनी वसवलं. आणि ते वसवल्यानंतर जर्मनीमध्ये स्त्रियांवरचे गुन्हे वाढले, दरोड्याचे गुन्हे वाढले, रेप केसेस वाढल्या आणि एकूण जर्मनीची सोशल फॅब्रिक ज्याला म्हणतात, म्हणजे सामाजिक जे ताणतणाव होते ते प्रचंड प्रमाणावर वाढले. आणि जर्मन लोक आता खडबडून जागे झाले की ही कुठली अवदसा आपण घरात घेतली. आणि ही अवदसा घरात घेणारे जे अंगेला मार्केल, नंतर ओलाफ शोल्ट्स हा जो सध्याचा जर्मनीचा चॅन्सलर म्हणजे राष्ट्रपती होता, त्याला अर्थात हाकलूनच दिलेलं आहे, कारण त्याच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणून त्याचा पराभव झाला आहे. आता लवकरच निवडणूक आहे जर्मनीमध्ये. पण या वोक लोकांनी इस्लामी दहशतवादी आणि इस्लामी शरणार्थी यांच्यात फरक न केल्यामुळे ही सगळी लोकं त्या देशात आलेली आहेत आणि त्या देशातल्या लोकांनी जर्मन लोकांचं जगणं दुस्सह्य केल्यामुळे जर्मन लोकांची पार्टी जी होती AfD, 2013 साली या पार्टीची स्थापना झाली आहे, त्या पार्टीला चांगलं बहुमताकडे ती वाटचाल करते असं दिसतंय. आणि एलॉन मस्कनी तर सांगितलंय की तो सर्वार्थाने या पार्टीला मदत करणार आहे, कारण चांगले लोक, उजव्या विचारसरणीचे लोक जर्मनीत राज्यावर येणं आवश्यक आहे. असंही त्यांच्याबद्दल म्हटलं गेलं की हे तर नाझी लोक आहेत, ही अगदी चुकीची टीका होती. नाझी लोकांचं एक वैशिष्ट्य असं होतं की ते समलैंगिक लोक म्हणजे LGBT community त्यांच्या विरुद्ध होते, त्यांनी शिरकाण केलं होतं. या पार्टीच्या उपनेत्या को चेअरमन ज्या आहेत त्यांचं नाव आहे अलाइस वेडल, या स्वतःच समलैंगिक किंवा लेस्बियन आहेत आणि तरी त्या पार्टीच्या नेत्या आहेत. म्हणजे पार्टीचे जे व्ह्यू पॉईंट आहेत ते नाझी इतके एक्स्ट्रीमिस्ट नाही आहेत, परंतु त्यांना जर्मनी ही जर्मनांकरता असावी, इथे इस्लामी वगैरे लोकांनी येऊन आपली दादागिरी करू नये असं वाटतं. आणि आता जर्मनीमध्ये त्या लोकांना सपोर्ट मिळणं सुरू झालंय. फ्रान्समध्येही असंच झालंय. मारिया लपेन यांची उजवी पार्टी आहे, तिला आता सपोर्ट मिळायला सुरुवात झाली, कारण या इस्लामी शरणार्थींनी इतका उच्छाद मांडलेला आहे सगळ्या देशांमध्ये जाऊन. आपल्या देशामध्ये घुसखोरांनी जसा उच्छाद मांडला आहे तसा उच्छाद त्यांनी तिकडे मांडलेला आहे. ट्रम्पनी तर सांगितलं ते सगळ्या इलिगल इमिग्रंट्सना कान पकडून त्यांच्या देशात हाकलून देणार आहे आणि ते कार्यवाहीला तो सुरुवातच करणार आहे 20 तारखेपासनं. तर कदाचित ट्रम्पचं स्वागत करण्याकरता म्हणून हे दहशतवादी हल्ले झाले, माझा असा अंदाज आहे असेच आणखीन हल्ले 20 तारखेपर्यंत होत राहतील. जो बायडननी लगेच मानभावीपणे सांगून टाकलं की हा जो सगळा प्रकार आहे याचा मी निषेध करतो आणि मी अमेरिकेच्या टॉप इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीकडे याची हे तपासण्याचे पोहोचवतो. पण त्याबरोबरच तो काय म्हणला की आपण एकदम निर्णय घेता कामा नये, आपण एकदम आपले विचार बनवता कामा नये, जरा थंड करून शांतपणे विचार केला पाहिजे, कारण त्याला सांगता येत नाही की आमच्याच समर्थनाने हे सगळे इलिगल इमिग्रंट्स या देशात आलेले आहेत आणि त्यांनी हा उच्छाद मांडलेला आहे, हे त्याला बोलता येत नाही आहे. त्यामुळे गुळमुळीत बोलून तो आपले पद्धती काहीतरी सांगतोय. आता उदाहरणार्थ त्यांची एक मेंबर ऑफ पार्लमेंट तिथली म्हणजे सेनेटर जी आहे इल्हान ओमर, सोमालियातनं आलेली शरणार्थी बाई आहे आणि अमेरिकन आणि ज्यूज आणि अमेरिकन व्हाईट पीपल यांच्या विरुद्ध वाटेल तशी तोंड सोडून बोलत असते. या महामूर्ख माणसांनी अमेरिकेची परराष्ट्र व्यवहार समिती होती, फॉरेन अफेअर्स कमिटी म्हणतात, त्या समितीवर हिची नेमणूक केली होती. हे महामूर्ख अशा करता की या बाईच्या निष्ठा अमेरिकेशी बिलकुलच नाही आहेत, तिच्या निष्ठा फक्त इस्लामशी आहेत. आणि हा एक सांगायचं राहिलं, या इस्लामशी निष्ठा असलेल्या बाईला भेटायला आपल्याकडनं कोण गेलं होतं? आपलं राहुल बाबा. राहुल बाबा अमेरिका गेले आणि हिला भेटले. म्हणजे नीचपणा किती करावा त्याला काही सीमाच नाहीये. अमेरिकेला जाऊन चांगली लोकं भेटत नाही त्यांना. यांचे जे तिथले काका आहेत ते त्यांचे जे आपल्याला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलतोय ते, तर यांचे काका, यांचे बोलविते धनी आणि जॉर्ज सोरॉस ते त्यांचे आजोबा पुन्हा तिथले, त्या सगळ्यांनी मिळून त्यांना भेटवलं इल्हान ओमरला. त्याच्याबद्दल खूप इथे टीका झालेली आहे, त्यांच्याकडे उत्तर नाही. इल्हान ओमर नालायक बाई आहे, तिला अमेरिकेतनं आता हाकलून द्यावं. शेवटी सिनेट फॉरेन रिलेशन्स कमिटीमधनं तिला हाकून लावलंय आणि आता तर तिला देशाबाहेर काढण्याची मोहीम सुरू झाली आहे, कारण तिने खोटी माहिती देऊन या देशाचं नागरिकत्व घेतलेलं आहे. असो, सगळ्या देशभर उजव्या राष्ट्रवादाचा आता प्रभाव वाढत चाललेला आहे, त्याचीही काही उदाहरणं आहेत. अमेरिकेसारख्या महासत्तेवरती जर सुद्धा दहशतवादी हल्ले करण्याइतकी यांची जर हिंमत वाढली असली तर यांचा कणा मोडणं किती आवश्यक आहे. आणि हे करण्याकरता नुसती अमेरिकाच नव्हे तर भारतासारख्या देशांनी सुद्धा आणि चीनसारख्या देशांनी, कारण चीनला सुद्धा याची झळ पोचते, एकत्र झालं पाहिजे आणि हे दहशतवादी आणि इस्लामी दहशतवादी यांचा समूळ नायनाट केला पाहिजे. आता अमेरिकेसारख्या महासत्तेला सुद्धा दहशतवादाचा असा सामना करायला लागतो. तुम्ही एक विचार करा की भारतामध्ये नवीन वर्षाचे आपण उत्सव केले. एकूण भारतामध्ये पाहिलं तर ओव्हरऑल भारतामध्ये एक मणिपूरचा अपवाद सोडला तर सगळीकडे शांती आहे, सुख समाधान, पुढच्या भविष्याच्या आशा या सगळ्या भारतामध्ये भारतातल्या तरुण पिढीला आणि बाकीच्या नागरिकांना दिसत आहेत. हे सगळं शक्य झालं कारण 2014 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी यांचं सरकार आलं आणि त्यांनी आपली संरक्षण नीती, आपली अंतर्गत सुरक्षा नीती आणि मुख्य म्हणजे आपली परराष्ट्र नीती इतकी व्यवस्थित राबवली आहे की या सगळ्या दहशतवादी घटना अतिशय कमी झाल्या. काश्मीरात थोड्याशा तुरळक झाल्या आणि सध्या मणिपूरमध्ये थोडंसं चाललंय, त्यावरती एकदा आपण बोलणारच आहोत. परंतु ओव्हरऑल जर तुम्ही पाहिलं तर भारतामध्ये शांती आणि समृद्धीचं राज्य आहे. रिझर्व्ह बँकेने आपल्या येत्या वर्षाकरता 2025 सालाकरता जो GDP वाढीचा दर आहे तोही 6.3 राहील अशी चांगली बातमी दिलेली आहे. हे सगळं शक्य झालं कारण शून्य मतदारांनी नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा यावर्षीसुद्धा या निवडणुकीत सुद्धा जिंकवून आणलं. पूर्ण बहुमत नाही तरी सरकार बनवण्या इतके लोक तर नरेंद्र मोदींना तुम्ही निवडून दिले होते. त्यामुळे इथे सुख, समाधान, शांती नांदती आहे. परंतु एक आपल्याला सांगायचं आहे की दहशतवादी लोकांचे एकूण जे मनसुबे असतात ते फार डीप असतात. आपल्या इथे पुढच्या महिन्यामध्ये महाकुंभ होऊ घातलेला आहे, याच महिन्यामध्ये, आता पुढच्या महिन्यात नाही. महाकुंभामध्ये 45 कोटीपर्यंत लोक येण्याची शक्यता आहे. प्रयागराज क्षेत्र, तीर्थक्षेत्री इथे काही दहशतवादी घटना घडू नये याकरता डोळ्यात तेल घालून सावध राहणं आवश्यक आहे. राजा रात्र वैऱ्याची आहे. आपण प्रत्येकाने कायम सावध असलं पाहिजे, कारण दहशतवादी लोकांना भारताची प्रगती, भारतातल्या लोक शांतीने राहतात हे बघवत नाही. त्यांच्या स्वतःच्या देशांमध्ये सगळे देश, पाकिस्तान, बांगलादेश, जे देश घ्या, नुसती अशांती, अस्थिरता, जाळपोळ, तोडफोड, स्त्रियांवरती अत्याचार हेच चालू आहे. असंच त्यांना भारतात करायचं आहे. आणि त्यांचे जे समर्थक इथे आहेत, विपक्षामध्ये जे बसलेले आहेत, केजरीवालसारखी जी लोकं आहेत ज्यांना असे अभिव्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, त्यांच्या जर मागे तुम्ही गेलात तर तुमच्या देशाचा बांगलादेश आणि पाकिस्तान करून सोडतील, याबद्दल खात्री बाळगा. सावधगिरीने मतदान करा. जेव्हा पण मतदानाची वेळ येईल तेव्हा अतिशय सावधानतेने मतदान करा. अमेरिकेत सुद्धा काय झालं ते पाहिलं. डेमोक्रॅट पक्षाला राज्यावरती आणल्यानंतर किती अमेरिकेमध्ये या डेमोक्रॅट पक्षाने सगळ्या जगातनं इमिग्रेंट्सने अमेरिकेत यावं म्हणून आपली दारं सताड उघडली होती आणि हे नरपशु या देशात त्यांनी शिरलेले आहेत. ते यावर्षी घडेल अशी आशा करून मी हा व्हिडिओ संपवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुनश्च एकदा आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा.